आपण पाहतात Jath twenty four news. पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध कोल्हापूर ज्योतिबा यात्रेमधील बुरटे देसाई यांची मानाची नऊ नंबर शासनकाठीचे पूजन मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष माननीय वसंतराव मुळीक यांच्या हस्ते करण्यात आले. मनपाडळी येथील जाधव पाटोळे यांची सर्वात उंच एकशे पाच फूट उंच असणारी शासनकाठीची वस्त्रे संपूर्ण काळ्या रंगाचे असून काळ्या प पताक्यावर चंद्रसूर्य आहे. असे मानाची शासनकाठी क्रमांक चौदा हे आहे. या मानाच्या शासनकाठीचे महत्त्व ज्योतिबा भक्तांना अधिक माहिती आहे. या कार्यक्रमावेळी शशिकांत पाटील, संभाजी व अवधूत पाटील व ज्योतिबा भक्त मोठ्या संख्येने हजर होते.